संतुलन जर बिघडले तर कुठलीही गोष्ट असो, मग ती परिवारातली असो, आपल्या घरातली असो, शेजार धर्मातली असो, वातावरणातली किंवा कुठलीही असो, संतुलन बिघडलं की सर्वच काही बिघडलं. आज आपण बोलणार आहोत की निसर्गाचं संतुलन बिघडलं की ऋतुचक्र बघा जसं उलट्या क्रमाने चालतंय. एक एक महिना, एक एक महिना प्रत्येक ऋतू हा मागे मागे येतोय. जिथं जूनमध्ये पाऊस पडायचा तोच पाऊस आज मे महिन्यात पडतोय, कारण संतुलन निसर्गाचं आपणच बिघडून टाकलेलं आहे. जमिनीच्या भूगर्भातील पाणी आपण काढत आहे, प्रत्येकजण बोर तर खोदत आहे, पण सृष्टीला आपण तिच्याकडून घेतलेलं काही देण्याची इच्छा ठेवून कधी देतोय? नाही. आपण झाडं तोडतोय आपल्या शोकासाठी, जंगले तोडतोय आपल्या शोकासाठी, सगळं काही तोडतोय. निसर्गातील जंगलात राहणाऱ्या प्राण्यांचं जंगल हे त्यांचं घर आहे, ते आपण तोडतोय आपल्या स्वार्थासाठी. परंतु आपण काही सृष्टीला वापस करतोय? तिचं संतुलन मात्र आपण बिघडवतोय. ते संतुलन राखण्यासाठी सृष्टीकडून जर आपण झाडं घेतले, सृष्टीकडून जर प्राण्यांचे, जंगलातील लोकांचे, जंगलातील प्राण्यांचे जर आपण जंगलं तोडले तर ते सृष्टीला वापस करणं काही ना काही आपलं कर्तव्य आहे. त्यामुळे बोर खोदून जर जमिनीतील भूगर्भातील पाणी आपण घेत असू तर 20-25 किंवा जास्तीत जास्त 50 लाखाचं मोठ्यात मोठे बंगले आपण बांधतोय लाखांचे, तर आपण 10,000 खर्च करून वॉटर हार्वेस्टिंग करू शकत नाही. सिम्पलचं आहे, जर आकाशातून पडणारं पाणी वापस आपण पृथ्वीला देतोय म्हणजेच कुठे ना कुठे संतुलन राखण्यासाठी आपण मदत करतोय. आणि संतुलन तराजूसारखं असते, जेव्हा आपण काही घेतोय तर सृष्टीच्या नियमानुसार आपल्याला देणंही कर्तव्य आहे. कारण सृष्टीचा पण नियम आहे, जेव्हा एक दाणा आपण जमिनीमध्ये पेरतो तर तो 1000 गुणाहून असा बाहेर निघतो आणि आपल्याला देतो. त्याच्यामुळं आपण सुद्धा सृष्टीकडून, निसर्गाकडून जर काही घेत असू तर देणं आपलं आद्य कर्तव्य आहे. त्यामुळे प्रत्येकाने वॉटर हार्वेस्टिंग करा, जेणेकरून पाण्याची लेवल जे पुसदमध्ये सिंचन प्रमाण 12%वर आलेलं आहे, कालच SDO साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे ते सिंचन प्रमाण वाढून आपल्याला जी पाणी टंचाई येत आहे ती पाणी टंचाई येणार नाही. आणि जिथं वृक्षतोड करतोय, जंगलतोड करतोय, तिथं वृक्ष लावणं देखील आपलं कर्तव्य आहे. कालच स्वर्गीय सुधाकर भाऊ नाईक यांची जयंती झाली, तर जलसिंचनाबद्दल काल मोठं मीटिंग SDO साहेबांनी, तहसीलदार साहेबांनी घेतली, त्याच्यात भरपूर मार्गदर्शन केलं. तर सर्वांनी वॉटर हार्वेस्टिंग करा, पाण्याचा कमीत कमी वापर करा आणि जेवढे जास्त होईल तेवढे जागतिक पर्यावरण दिन 5 जूनला जास्तीत जास्त झाडे लावा. नुसते लावू नका, ते झाडं जगवा. एक एक झाड दत्तक घ्या आणि त्याला मोठं करा आणि आपल्या भारतीय संस्कृतीतली झाडं लावा बरं का. एवढंच मी बोलेन आणि सर्वांना कृपया आवाहन करेन आणि मी सांगेन की सृष्टीचा नियम संतुलन राखण्यासाठी सगळ्यांनी एक प्रयत्न करा. धन्यवाद. रेश्मा शिंदे.